सूर्य उगवलेला आहे. सकाळ झाली, झाडलोट झाली. मी लावत आहे सकाळ सकाळी मेहंदी केसांना. तर ही शैनाची आहे, थोडी याच्यातून घेतली का म्हणजे दोन याच्यात मिक्स करणार आहे. खूप नाही, फक्त पुढचाच भाग झालेला आहे माझं ते थोडंसं, खूप नाही घेत, नाही तर सगळे लाल लाल केस दिसतात. याच्यामध्ये मी हे टाकणार आहे मिशा. भरपूर लाव करत होते, पण आता काय मिशा चालेल दुकानात जे येतं ते. मिशाची मेहंदी कशी मी भिजवते बघा. थोडंसं मी लाल ही जी आहे ही टाकलेली आहे 2-3 चमचे. आणि आता हे कोमट पाणी, हे पाणी इकडं तापू राहिलं आहे. ब्रशनी लावणार आहे. तुम्ही एकदा पाहिलं असेल माझ्या बोटाला असं पूर्ण काळं काळं हे झालं होतं आणि पूर्ण ते बोट असं निघालं होतं. तर मी खूप घाबरले होते, म्हटलं हे काळं काळं काय आहे? जवळजवळ मी 1 वर्ष झालेलं आहे त्याला. तेव्हापासून मी हाताने मेहंदी लावायचं सोडून दिलं. नंतर लक्षात आलं, अरे तेव्हा मतदान होतं, म्हणजे उन्हाळ्याचीच गोष्ट, तेव्हा लावली होती मेहंदी हाताने. किती नाही म्हटलं तरी हात काळे होतातच. थोडं भज्यासारखं करायचं. थंडीचं लावू राहिले, थंडीचं. शॉपमधून मी 2 घेऊन आली होती त्या हाताचे, तर त्यांनी लावत होते. आता ते एकदा लावलं का ते तुटून जाते. तर आता मी ब्रशचा वापर करणार आहे, तो दात घासायचा ब्रश. चला, आत्ताशी माझी आंघोळ झाली, जवळजवळ 10:15 वाजले आणि देवपूजा केली, आवरलं आणि बाहेर आले. तशी मी मेहंदी लावली होती ना, त्यावेळेस भाजी करून घेतली होती. आता राहिले चपात्या आणि धुणं धुणं आरामशीर धुणार, मला काही तकतक करायची नाही. तर जेव्हा ऊन येईन तिथं धुवायच्या जागी त्यावेळेस धुईन. त्या आतमध्ये गेलं का पायले गार होतात. आणि आता केसांची मेहंदीचं हे धुवून काढलेलं तर चेहरा किती फ्रेश फ्रेश वाटतो, हे की नाही. तेच 2-4 दिवस नुसतं वेगळंच वाटायचं, अस्वच्छ अस्वच्छ.
पण ते जास्तही लावलं ना काय होतात, केस खूप गळतात. आणि तुम्हाला सांगितलं मी अशी बिना म्हणजे काहीच न घालता जेव्हा केसांना मेहंदी लावली होती त्यावेळेस माझ्या बोटांमध्ये काय माहिती काय झालं होतं, असं पूर्ण असं ते पूर्ण असं अर्ध बोट असं कापल्या कापल्यासारखं झालं होतं. आणि मागच्या वर्षी तशीच लय चिंता करायची मी, नेमकी कशाचं आहे काय आहे, खूप शोधून पाहिलं, हे एकदम असं काळीच रेष का आली नासच काय. आणि नंतर ते जसं जसं पुढं पुढं गेलं तेव्हा कळालं की हे सगळा मेहंदीचा प्रताप आहे, एवढी मेहंदी खराब असते. त्याच्यामुळं चुकूनही कधी केसांना जर लावायचं ठरलं ना तर सॉक्स आपले घालायचे किंवा ब्रशने लावायचं, तरी पण होतं थोडेफार काळे हात. तर म्हटलं आता चला तुम्हाला मी आता ही एवढी सेल्फी स्टिक माझ्यापेक्षासुद्धा उंच आहे, हा ट्रायपॉडसुद्धा आहे आणि सेल्फी स्टिक पण आहे. तर म्हटलं मागच्या वेळेस ज्यावेळेस ऑनलाईन घेतलं होतं दिवाळीच्या टायमामध्ये ऑनलाईन आलं होतं त्यावेळेस पोरं काय मला उचकूनच देत नव्हते आणि त्याबाबतचा हा व्हिडिओ करायचा राहूनच गेला. तर आता ही किती उंच होती आता मी तुम्हाला दाखवते माझी उंची, अजून उंच करते. तर एवढी उंच होती ती बरीच, म्हणजे माझ्या उंचीच्याही वर जाती आहे. तर म्हटलं तुम्हाला मी आता त्याचं सगळं हे दाखवते, म्हणजे एक व्हिडिओ बनवते. तर त्याचं नाव काय, सेल्फी स्टिकचं नाव काय, हे सर्व काय नाव आहे, सेल्फी स्टिकचं नाव काय, याची प्राईस काय, हे सर्व तुम्हाला सांगते. तर हे आणलं आहे मी, वर ठेवलं होतं ते धूळ पण झाली त्याच्यावर. तर ॲमेझॉनवरून मागवलं होतं मी. तर ही सेल्फी स्टिक आणि याचं नाव आहे Tygot selfie stick tripod. तर अशी ती अगदी होती तर एकदम छोट्या पद्धतीने एवढी बारीक होते. आणि ते सर्व तुम्हाला दाखवते सगळं उघडताना वगैरे. हे ती बघा एवढी आहे, माझ्यापेक्षा वर आहे. फुल फुल मी हे केलेलं आहे, माझ्यापेक्षा एवढी हात भरून उंच आहे. अजून होती का तो भरून उंच नाही, एवढीच आहे. म्हणजे जवळजवळ हे 5 1 2 3 4 5 6 6 8 आहे याला. याला काय म्हणतात काय माहित. तर आणखीन बारीक दाखवते, एकदम छोटी. त्याला बंद कसं करायचं ते दाखवते. बंद केल्यावरती केवढी होती.
हे पहा, ही एवढीशी होऊन जाते. आणि ही पहा, ही आहे selfie stick, Tygot selfie stick tripod. तर याची उंची ना 5 फुटाच्या पेक्षा जास्त आहे. तर जर पूर्ण ओपन केले तर, पूर्ण उघडली तर. तर बघा, हे जे आहे ना, हे उचकलं का, हे इथं म्हणजे हे आहे फोन ठेवायचं. तर इथंच आपण फोन ठेवू शकतो. हे वर केल्यानंतर हा उभ्या पद्धतीने होईल, आडव्या पद्धतीने. आणि उभं करायचं असेल तर असं करायचं, म्हणजे हे बरोबर उभ्या पद्धतीने हा फोन जर ठेवता येईल असा. आणि फोन ठेवल्यानंतर इकडं तिकडं सरकवायचं, म्हणजे इथं असा फोन ठेवलेला आहे आणि आपल्याला घ्यायचं आहे आणि आपण एकदम उभं आहे, तर ते पण सांगते तुम्हाला. आता आपण उचकू, तर हे इथं असं बटन असतं, हे बटन काय करायचं, असं ऑन करायचं. ऑन केल्यानंतर हे खाली येतं. आता याची आपल्याला किती उंची लागती, तर त्यानुसार एवढी त्यांनी सिस्टीम दिलेली आहे. तर आता हा केवढा उंचीचा आहे मी तुम्हाला दाखवते. जवळजवळ माझ्या 5 फुटाच्या वर आहे हा. जवळून दाखवते. हे पहा, हा जो आहे ना, हा 5 फुटाच्या वर आहे माझ्यापेक्षा, उंचीपेक्षा. तर हे असं एकदम स्थिर राहू शकतं. हे जे आहे ना, याच्यामुळं तर हालत पण नाही, अगदी स्थिर राहतो. तर हे पहा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, जवळजवळ याला 7 काय म्हणतात ते आहे. आणि आता इथं फोन ठेवलेला आहे आपण, आता असं स्थिर ठेवलेला आहे, बरोबर. आपल्याला न हलवता, म्हणजे खूप न हलवता. आता इथं फोन नाही आहे त्याच्यामुळं ते थोडंसं थांबा. आता आपण इथं फोन ठेवलेला आहे, तर आपल्याला इकडचं सीन घ्यायचं आहे. तर आपण हे जे दिलेलं आहे, ही सिस्टीम अशी असं फिरवायचं, बरोबर तिकडचा सीन घेता येतो. हे इकडं असं फिरवायचं, बरोबर इकडचासुद्धा सीन घेता येतो. आणि हे ब्लूटूथ आहे, हे याच्यावर कनेक्ट, याच्यात छोटंसं हे पण भेटतं, ते चार्जिंग करायचं. तर हे पहा ब्लूटूथ, हे आहे कॅमेराचं, हे कसले काय ना, तर असं आहे. आणि म्हणजे हे आपल्याला जर आता हे करायचं काय, तो ट्रायपॉडचं जर आपल्याला एका अँगलमध्ये स्थिरच ठेवायचं तर हा आटा पण आहे, म्हणजे इथं हे दिलेलं आहे. तर ह्या इथं आपण हे फिरलं जाते. आणि आता हे पहा, हे पहा, ही जी सिस्टीम आहे ना, हे दाखवते, हे सुद्धा फिरलं जातं. आता ही इकडं धरता येईना मला तो, हे बा, असं सुद्धा फिरतं हे. इथं हेच फिरलं पाहिजे असं काही नाही, इथं पण फिरलं जातं. तर हा बऱ्याच मोठ्या उंचीचा असा हा टायगॉट आहे. आणि हे बा, आता पुन्हा मी बंद करते. तर बंद करताना तुम्हाला पुन्हा दाखवते कसं बंद करतात ते. तर आता हा जसा घेतला ना त्याच पद्धतीने आता हा एवढा उंच आहे ना, तर पुन्हा काय करायचं आहे, हा घ्यायचा आहे आपल्याला, पुन्हा उंची करायची कमी. हे उभा केलेला आहे मी, हा इतका दिसतोय, असं दिसेल बघा. आता उंची करायची कमी, तर पुन्हा ते खाली ओढायचं आणि पुन्हा आपल्याला जर आता ठेवून द्यायचं आहे तर पुन्हा पूर्ण ओढायचं. हे झालं ओढून, हा असा बंद करायचा, असा बंद होतो. आणि हे जे आहे स्टिक या पद्धतीने, आणि आपण हे कशात म्हणजे आपल्या पर्समध्ये आपण सहज नेऊ शकतो. आणि काढायच्या वेळेस सेल्फी अशी अगदी काढायच्या वेळेस आपण अशी सेल्फी लांब घेऊन, असे लांब घेऊन, असं उंच घेऊन काढू शकतो. तर तुम्हाला याबद्दल मी माहिती दिली, तुम्हाला कसं वाटलं जरूर कमेंट करा. आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर हा मागू शकता तुम्ही. याचं नाव Tygot Selfish Stick Tripod आहे. तुम्हाला जर असं घ्यायचं असेल तर ही अशी सेल्फी स्टिक छोटीशी अगदी होऊन जाते. जर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट जरूर करा. आणि तुम्हाला जर मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता. आता हे मला याच्यामुळे जरा थोडंसं सोपं झालं आहे, नाहीतर एवढ्या लांबचं करता येत नव्हतं. त्यावेळेस मी खुर्च्या घेऊन जायची, काय घेऊन जायची, आणि मग माझा तो छोटासा मिनी ट्रायपॉड, ट्रायपॉड नाही, हा ट्रायपॉड तो मी उभी करायची. पण आता तसं काही वाटत नाही. आता मी शेतात घेऊन गेली तरी तसं उंच पद्धतीने मला म्हणजे न आधार घेता, न खुर्ची घेऊन जाता, नाही एखादं काही साधन घेऊन जाता, सहज तिथं उभी करू शकते मी. आणि आता तर आता तुम्हाला जर हे घ्यायचं असेल तर याचं नाव आहे Tygot Selfish Stick Tripod. तर त्याचं नाव पण देते, Tygot Selfish Stick Tripod. हे ॲमेझॉनवर तुम्ही पाहू शकता तसं सर्च करून. तर याची किंमत आहे जवळजवळ सध्याची मी घेतला तो 1,500ला घरी आणेपर्यंत सर्व. तर चला, चला आता काय, मी भाजी केली, काळ्या मसाल्याच्या वांग्याची भाजी केली. आणि आता काही नाही, आता हे थंडीचं काही करू पण वाटत नाही, नुसतं असं एका जागी बसावं. <laughs> धुण्याचे सकाळचं धुवायचं तर संध्याकाळी धुणार आहे, दुपारी धुणार आहे किंवा आता चपात्या झाल्यावर धुते मी. आणि कसं आहे ते थंडी पण वाजत, थंडी वाजायचं म्हणजे उशिरा थोडंसं झाले ना, केस धुवायचे होते, मग उशिरा झालं सर्व आवरणं, त्याच्यामुळं मग सगळं. तर याला पिशवी अशी भेटली असती तर छान वाटलं असतं, पण पिशवी नाही आहे याच्यामध्ये, तर डायरेक्ट असंच आलेलं होतं मला असं याला. तर आता हे असं बंद करून ठेवायचं म्हणजे, आणि उघडताना कुठे गेलं इकडून असं उघडायचं. ए चाव चाव, हे पहा, आणि हे असं बंद करायचं. बंद केल्यानंतर हे यामध्ये असं ठेवून द्यायचं. अशी पिशवी पण भेटायला लागत होती पण नाही मिळाली. डायरेक्ट असं घेतलं आणि अडकवलं आणि <laughs> घेऊन चाललो. पण ही सेल्फी स्टिक ही कशात आहे म्हणजे बसू शकते आपल्या पर्समध्ये, अशी बसू शकते ही. चला आता मला हे लागतंच आहे म्हणून मी काही वर ठेवत नाही आहे, ते हे काही ठेवून देत नाही मी. त्याच्यावर सगळी माहिती दिलेली आहे, काय कसं वापरायचं, ते ब्लूटूथ चार्जिंग कसं करायचं ते सर्व आहे. ब्लूटूथ चार्जिंगचं पण आहे, छोटंसंच आहे ती पिन, सर्व माहिती दिलेली आहे बघा. थंडी किती वाढली ना, बापरे. चला म्हटलं आता आहे ना, आता शेकोटी संध्याकाळी करावा. तिथं आहे आपले काही छोटे छोटे काडक्या, ते घेऊन येते. अक्का देऊ राहिली पाणी. अगं नळी चालू राहती 6 वाजेपर्यंत, तेव्हा नाही लावती तुम्ही काही. तर मी आता आहे ना हे काडक्या कुडक्या घेते गोळा करून. हे इथं हाय नेऊन ठेवते, म्हणजे डायरेक्ट जेवण झालं का मस्त शेकायला. आता हे कसं काय एवढं एवढंच हातात घेऊन नेऊ. इथंच करू, इथं पटांगणात. आता येते का नाही काय माहिती शेकायला. रात्री किती भयान वाटते, इथे सगळं अंधार अंधार असतो, म्हणजे उजेड म्हणजे बल्बाचा एवढा किती उजेड राहतो.
बघू, तिकडं करू नाही तर या इथं जवळ करू शेकोटे. चला, आता मी चहा ठेवते ना. आता किती, 5 वाजले वाटतं. आता वाजले आहे 4:30. थोडंसं चहा ठेवते, कमीच घेते, जास्त नाही घेत. चला, रविवारचा बाजार आलेला आहे माझा. हो. माझ्या मागचे पण वाटाणे राहिले तसेच. दोन भाज्या, दोन तीन भाज्या. सकाळीच पिशव्या धुवून काढल्या मी, त्याच्यात भरते. करडईची भाजी आणली, कोथिंबीर, मेथी आता वावरात आली असेल, मग जावं लागेल वावरात आणायला. बटाटे. चला, आता हा बाजार घेते भरून. इकडं गरमागरम दोन चपात्या करून ठेवल्या आणि हे उद्या सकाळी कावळे आले तर त्यांच्यासाठी सुद्धा. आणि इथं सकाळची वांग्याची भाजी होती. म्हटलं आता काय सकाळची वांग्याची भाजी होती, तर मग म्हटलं आता एवढ्या याच्यात आपलं होऊन जाईल. काय झालं, आदल्या दिवशीची खिचडी होती आणि मग अर्धी होती. मग मी विसरून गेली की अरे बापरे, खिचडी पण आहे. आणि मग एकच चपाती केली आणि वांग्याची भाजी होती. मग आता ती वांग्याची भाजी राहिली, खिचडीच मी खात बसली होती. आणि आता ते झालं मला आत्तासाठी. आता चला, हे करून ठेवलेलं आहे. आणि चला, मी तुम्हाला दाखवते मस्तपैकी चंद्र. सूर्य तर मी तुम्हाला कायमच दाखवते, पण चंद्र इतका भारी उगवलेला आहे ना, बापरे. आता हे खूप झूम झूम केलं का नीट नाही दिसायचं, तर हे भारी मस्तपैकी, वाव, किती सुंदर वाटतं ना हे दृश्य. वरती एक चांदणी, तिथं एक चंद्र, मस्त. पौर्णिमेची रात्र आहे ना, रविवार. चला मग, तुम्हाला आजचा रविवारचा व्लॉग माझा कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.